भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव बाहेरबाधेमुळे आईच्या अंगात यायची सवारी. मार्गातील एका भगवंताच्या छत्रछायेत दूर झाली सर्व दुःखदारी. माझे नाव वसंता हरिश्चंद्रजी दिवटे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबात आम्ही पाच व्यक्ती होतो. आम्ही मार्गामध्ये येण्याअगोदर खूप दुःखामध्ये होतो. आम्ही माळकरी गुरुमार्गी होतो व सर्व देवी देवतांना मानत होतो. आम्हाला शारीरिक व मानसिक दुःख होते. त्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती खूपच नाजूक झाली होती. माझ्या आईला भूतबाधा लागलेली होती, त्याकरिता आम्ही खूप प्रयत्न केले. ज्याप्रकारे लोक सांगत होते त्याप्रमाणे आम्ही बाहेरबाधेचा नाश करण्यासाठी गावोगावी वैद्याकडे, तांत्रिक मांत्रिकांकडे जात होतो, परंतु आम्हाला अजिबात आराम मिळत नव्हता. आम्ही वैद्याने तयार केलेले लिंबू, धागे, दोरे बांधले. तसेच तांत्रिक सांगेल त्याप्रकारे वागत होतो. वैद्याच्या हाताने घरी रात्रीला कोंबडे, बकरे कापले. वैद्याला वेळोवेळी पैसे दिले. वैद्याच्या सांगण्यावरून रात्रीला दिवा स्मशानामध्ये नेऊन ठेवला. परंतु काहीच आराम मिळाला नाही. उलट शारीरिक, मानसिक आणि आर्थिक नुकसान भोगावे लागत होते. त्यामुळे जगावे की मरावे काही कळत नव्हते. कुटुंबाची पूर्ण जबाबदारी माझ्या वडिलांवर होती. माझे वडील एका खाजगी कंपनीमध्ये काम करून परिवाराचे उदरनिर्वाह करायचे. माझ्या आईला देवता, कुसराई म्हणजेच एक प्रकारची भूतबाधा लावलेली होती. माझ्या आईच्या अंगामध्ये रोज सकाळी संध्याकाळ सवारी यायची. ज्यावेळी सवारी येत होती त्यावेळी आई जोराने ओरडायची, रडायची. सोबत आम्ही बहीण भाऊसुद्धा आईबरोबर रडत होतो. आमचे रडणे गावातील लोक बघत होते. सवारी यायची तेव्हा आई अवगत असल्यामुळे गावातीलच व्यक्तीने लावले आहे म्हणून त्या व्यक्तीचे नाव घेत होती. त्यामुळे आमचे त्यांच्यासोबत भांडण व्हायचे. आमच्या घरामध्ये एक मोठे मंदिर होते. त्यामध्ये अनेक देवी देवतांच्या मूर्ती, प्रतिमा होत्या. आम्ही रोज सकाळ संध्याकाळ ज्ञानेश्वर महाराजांचे हरिपाठ, आरती, गीतापाठ आणि ज्ञानेश्वरी वाचन करीत होतो. आमच्या गळ्यात तुळशीच्या माळा होत्या. मी आळंदी या ठिकाणी सुद्धा जाऊन आलो. मला हनुमान चालिसा आणि गीतेचे अध्याय पाठ होते. मला वारकरी संप्रदायाचे ज्ञान होते, तरीसुद्धा कोणत्याही देवाला आमची दया आली नाही आणि आमचे दुःख दूर झाले नाही.
नंतर आम्ही बाहेरबाधेचा नाश करण्यासाठी भाग पाहणे सुरू केले. आम्ही गावोगावी फिरत राहिलो, परंतु माझ्या आईला काही आराम मिळत नव्हता. त्यानंतर आम्ही भंडाऱ्याला एका दर्ग्यात गेलो. तिथे आमचे सहा सात वर्ष घालवले. तिथे माझ्या आईच्या अंगामध्ये सवारी यायची. त्यामुळे माझ्या आईला आणि आम्हाला खूप शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला. सहा ते सात वर्ष घालवून सुद्धा काहीही आराम मिळाला नाही. त्याउलट जास्तच दुःख भोगावे लागले. आमच्या इथे इतकी भुताटकी लावली होती की आमच्या येथील गायी आणि म्हशी वासरांना जन्म देताच मृत्यू पावत होत्या. त्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती आणखीच ढासळली होती. आमच्या घरात खायला अन्न राहत नव्हते. आमची परिस्थिती इतकी वाईट झालेली की परिस्थितीला कसे सामोरे जावे कळतच नव्हते व आम्ही जणू रोज रडत असायचो. असे विचित्र दिवस आम्ही बघितले की आजच्या वेळी सुद्धा शब्दात वर्णन करीत असताना डोळ्यांना अश्रू येते. आम्ही असेच भटकत फिरत राहिलो, परंतु आम्हाला कुठेही आराम मिळाला नाही. काही दिवस आम्ही ताजमेहंदीची सेवा केली, परंतु काहीच आराम मिळाला नाही. काही दिवसांनी मग माझ्या ताईचे लग्न झाले. माझ्या ताईच्या सासरचे व्यक्ती हे परमात्मा एक मार्गात होते. ताईच्या लग्नाआधी आमच्यावर असलेला भूताटकीचा प्रकार त्यांना माहिती होता, परंतु ते या मार्गात असल्याने त्यांना कोणत्याही प्रकारचा भय नसल्याने त्यांनी लग्नाला होकार दिला आणि लग्न कार्य पार पडले. आमच्या अंधकाररूपी जीवनात प्रकाशमय ज्योत उगवायला सुरुवात होऊ लागली. माझ्या ताईच्या घरचे मार्गात असल्याने ते नेहमी आम्हाला सांगायचे की तुम्ही इतके दुःखी आहात तर या मार्गात प्रवेश करा. परंतु आम्ही माळकरी, भजन, कीर्तनवाले असल्याने आम्ही त्यांना नकार देत होतो. काही दिवसानंतर माझ्या आईची प्रकृती खूप गंभीर झाली. त्यामुळे माझ्या मनातून देवावरचा विश्वास उडाला. कारण आम्ही पूर्ण बरबाद झालो होतो. मी माझ्या वडिलांना व भावाला म्हटले की एक तर तुम्ही मार्गात या, नाहीतर मी हे घर सोडून जातो. पण तरीसुद्धा माझ्या वडिलांकडून आणि भावाकडून होकार मिळत नव्हता. मी माझ्या आईचा शारीरिक त्रास पाहून खूप चिंतित झालो होतो. माझ्या आईच्या अंगामध्ये सवारी येत होती. त्यामुळे त्रास असा होता की आम्ही कधी जेवण करायचो आणि कधी तर उपाशीपोटी झोपायचो. त्यामुळे मी एक दिवस माझ्या वडिलांना कामावर जाऊ दिले आणि त्यांच्या मागे मी घरात असलेल मंदिर तोडले.
तेथील सर्व मूर्ती व फोटो नदीवर विसर्जन करून आलो. मग सायंकाळी वडील कामावरून घरी आल्यावर त्यांना सर्व हकीकत सांगितली व आपल्याला हा मार्ग घ्यायचा आहे असे म्हणालो. मग माझे वडील म्हणाले की, तुम्ही तयार असाल तर आपण या मार्गात प्रवेश करू. नंतर आम्ही आई, वडील, भाऊ आणि मी असे चौघेही मार्गदर्शकांकडे गेलो. श्री परसरामजी साठवणे काकाजी, मार्गदर्शक पिडंकेपार, हे आमच्या गावातीलच असल्याने त्यांना आमच्यावर असलेल्या परिस्थितीची, भूतबाधेची संपूर्ण माहिती होतीच. मग आम्ही आमच्यावर असलेल्या दुःखाची सविस्तर माहिती त्यांना दिली. मग मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला मार्गाबद्दल सविस्तर माहिती दिली आणि सांगितले की पक्का विचार करूनच या मार्गात या, कारण हा मार्ग मरण्याचा आहे. आम्ही म्हणालो, ठीक आहे, आम्हाला मार्गामध्ये यायचे आहे. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला तीन दिवसांचे साधे कार्य दिले. तर बघा सेवकांनो, या तीन दिवसांच्या कार्यातच आमच्यावर असलेले सगळे दुःख दूर झाले. माझ्या आईच्या अंगामध्ये जी सवारी यायची ती बंद झाली. जी कुसराई देवता लागली होती ती परत कधी आली नाही. जेव्हापासून आमच्या घरी एका भगवंताची ज्योत लागली तेव्हापासून आमच्यावर कोणतेही दुःख आले नाही. आम्ही दोन हजार सहा या वर्षी मार्गात आलो. तीन वर्ष साधे कार्य केले. त्या तीन वर्षात आमची आर्थिक परिस्थिती सुद्धा उंचावली आणि आम्हाला संपूर्ण सुख समाधानी मिळाली. नंतर माझ्या मोठ्या भावाचे लग्न झाले आणि दोन हजार नववा कुटुंबातील सगळ्या सदस्यांनी मिळून त्यागाचे कार्य केले. केवळ या मार्गामुळेच आज आम्ही सुखी समाधानी जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव वसंता हरिश्चंद्रजी दिवटे. पत्ता मऊ पिंडकेपार, जी भंडारा. सेवक क्रमांक तेवीस हजार एकोणचाळीस. मार्गदर्शक श्री परसरामजी साठवणे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.